ए, तू क्यों वीडियो बना रहा है अभी? क्यों बना रहा है?
हेलो गाइस, तो हम लोग जा रहे हैं अभी नदी पर.
हेलो गाइस, माँ का
मेरे को ये करना था, स्टार्ट करना था.
सो अभी हम लोग जा रहे हैं नदी पे.
और
सो आप लोग देख सकते हो मेरे साथ प्रेम है, सॉरी
मेरे को भी ब्लॉग में आना है. हम लोग उधर से चालू है. प्रेम नहीं है, प्रेम
अरे लेकिन तूने
प्रेम नहीं है,
का नाम क्यों ले रहा है?
फोन तो, अरे तेरा वीडियो मोड में ऐसे कैमरा चेंज नहीं होता है क्या?
प्रेम गया अरे यार मेरे को ब्लॉग में
नहीं होता है, गरीब फोन है.
अरे यार मेरा भी नहीं होता है वैसा।
तो मयंक है, साहिल है, मैं हूँ और नीलेश है और आगे एक पूरी फैमिली है, ठीक है.
मागा भोसड़ा आग किधर है? मेरे को तो नहीं दिख रहा।
गाइस अन्याय हो रहा है मेरे साथ.
सो हम लोग का एक्चुअली स्टार्टिंग में सबका जाने का प्लान था, बट सीन ऐसा हुआ कि हाँ थोड़ा सा ग्रुप बड़ा हो गया, तो हम लोग ने क्या सोचा
इन लोग ने ग्रुप बड़ा हो गया तो गु खा लिया.
आधा आधा बना लिए।
कि हम लोग थोड़ा लेट जाएंगे क्योंकि सबके साथ जाएंगे तो ब्लॉग भी बनाने नहीं मिलेगा, क्योंकि सब लोग
ब्लॉग नहीं फिर उधर कुछ बोल
नहीं बोलेंगे, तू नहीं बोलना तो मैं बोल दूंगा, चलेगा, तू मत बोल उधर, मैं बोल दूंगा.
फिर कुछ ना कुछ बोलेंगे, ठीक है.
गाइस अंबर नहीं बोलेंगे तो मैं बोल दूंगा उधर.
सो हाँ, सो क्योंकि वहाँ पे थोड़ा सा कैसा है कि थोड़ा
गाइस मागा भोसड़ा आग
उसके पीछे रिश्तेदार है ना, वो लाजेगा.
सा लाजने वाली बात नहीं है पर नहीं जमता है रे.
कैसे निकलते
गाइस मैं आज आपको अंबर की भांची दिखाऊंगा, अंबर का भांजा दिखाऊंगा, अंबर की बीवी दिखाऊंगा.
तो ये आशा फार्म आप लोग देख सकते हो कितना सुंदर यहाँ पे है, फूल वील है.
हम मुंह में ले लो।
गाइस ये मेरा ही है, मैंने बुक किया है, मेरे को तानिया मित्तल ने पैसे उधार दिए यहाँ के लिए.
तानिया मित्तल, अरे तानिया मित्तल है कौन है?
तो आशा कौन है तेरी जो आशा नाम रखा है तूने?
हाँ बे आशा, मेरे आत्या का नाम एक आशा है, वो है.
ये तानिया मित्तल है कौन? ये तानिया मित्तल बड़ी है।
सो नहीं नहीं नहीं,
ओ भाई भाई तुम लोग कुछ भी क्या बोलते हो मैं।
ये क्यों ऐसे पीछे चल रही है अलग?
तो आप प्रेम प्रेम का वेट कर रही हूँ. ए वीडियो ऑन.
ये दिखाने क्या सकती है
तू ये देखिए, ये लड़कियों जैसे स्नैप डाल रहा है बहुत।
सो गाइस हम लोग अभी चल ही रहे हैं, चलने में बहुत टाइम चले जाएगा, इस वजह से मैं वीडियो पॉज करते करते चलूँगा. तो अभी तो हम लोग सुरेश काका के घर तक भी नहीं पहुँचे.
आई अबे लड़कियों जैसे क्या निकाल रहा है तू?
हम लोग का एक एक जगह स्पॉट, एक एक स्पॉटेड फिक्स है, वहाँ पर हम पहुँचने पे आवाज़ सब बोलते हैं कि यहाँ पे पहुँचे.
गाइस? जेनी भागी है.
पहले जब ये रोड बन रहा था, पहले जब ये रोड बन रहा था तो हम लोग यहाँ से ऐसे जाते थे नीचे से.
ए गाइस इधर कुछ तो बन रहा है.
एंड अभी शायद यहाँ पे नाला वीला कुछ बनने वाला है, मेरे हिसाब से नाला ही बनने वाला है क्योंकि
हमारे सामने जो चल रहे हैं मेरे को मुर्गन अंकल दिख रहे हैं.
नहीं रे,
मुर्गन अंकल नहीं, ये इसके पापा का नाम क्या है वो तुम लोग का कौन तो कोई तो है ना, अरे उधर रहता है ना.
किसके किसके पापा.
क्या विषय के ऊपर चर्चा चल रहा है?
अच्छा है गाइस व्लॉग में चालू नहीं रखा हूँ क्यों बहुत पानचट गोष्ट है वो चालू है इकडे.
आपने कहा उन लोगों को गांठना है क्या, अपन इतना फास्ट चल रहे हैं?
हार्मोन्स में
अरे अपन अपने स्पीड से चल रहे हैं, वो लोग उनके स्पीड से चल रहे हैं.
बोला शुभ मंगल.
सावधान.
पर अंबर तूने प्रेम की कॉपी मारी है.
ए जाने दे यार, वो मेरे को मिल गया यार,
शिवसेना शिवसेना शिवसेना. ये गाइस इस कुत्ते को देखो ना, गले को लगा है.
मेरा ये टी शर्ट चले गया तो भी कोई प्रॉब्लम नहीं.
ये इसको बिट्टिया ने हमला तो नहीं किया ना?
हे चुप रे, बिबट्या इकडे नाही, कारावला जा.
गाईस आमच्या अट्ट बिट्ट्या आल्या ना, बिट्ट्या ना आमच्या शेजारच्या गावात आलाय बिट्ट्या. काय तो काराव गाव आहे आमच्या अट्टाच होतं.
वो अंकिता वाली भाषा बोल.
हाय गाईजांनो, आज आमच्या हाय बिट्ट्या आला असा, तर आमका खूप आनंद झाला असा बिट्ट्या आला आहे त्या, पण तवरीच भीती बी वाटत असा. पण आम्हा एवढी काय ध्यान असो, आमचा राखणदार आमच्या पाठोशी असो. तर माझ्या आवशिक बिट्ट्याची पक्की भीती वाटत असे. माका जास्त मालवणी येत नसय, ते थोडी थोडीशी येत असे, वाईस वाईस येते मला जरा जराशी, कारण मी रात्री सकाळी झाली मालिका बघे रोज रात्री लागे 8 वाजता.
पता नहीं क्या बड़बड़ रहा है चूतिया साला, अपन आगे बढ़ते हैं.
गाईस माझ्या मालवणी भाषेमध्ये थोडी थोडी आगरी भाषा तुम्हाला ट्विस्ट येत असेल, तुम्हाला 2 in 1 भाषा अशी मी तुम्हाला करून देतोय.
शिट शिट शिट.
चालू आहे काय व्हिडिओ?
हां चालूच आहे ना मग.
अच्छा, आहे गाईस, माझी मालवणी, जे कोण मालवणी आगरी असेल त्यांच्याकडे मी क्षमा मागतो, तुमच्या भाषेची मी आई बहीण एक करून टाकली.
इकडे मी पॉज केलं तर पॉज होईल. शिट.
आगरी आणि मालवणी लोकांनी मला माफ करा.
तर गाईज मी ह्याचा ॲड्रेस देतोय, रूम नंबर 204.
ये लोग पीछे क्यों रह गए? ये लोग क्या कर रहे थे? ए ये लोग वो देख पीछे कैमरा कर, वो देख पीछे थे,
गाइस वो लोग कुछ उंगली कर रहे थे एक दूसरे में,
क्या उंगली कर रहे थे?
और कौन जीता?
अंबर, अरे अंबर ये देखना, ये तुम लोग ये देखो,
देखा है
गाइस बहुत गंदे चीजें कर देखता है ये, बोलता है आज मैं छक्का बन के कितने पैसे कमा सकता हूँ. ऐसा कौन बनाता है भाई वीडियो?
छक्का बन गया।
राजू. <laughs> ए राजू,
भाई पीछे साइड का व्यू देखो आप लोग गाइस, पीछे साइड का व्यू
तुम मेरा इधर का व्यू देखो गाइस।
तो बहुत पूरी फैमिली ऐसे चल रही है.
गाइस मैं आपको एक फूल दिखाना चाहूंगा. देखो ये फूल देखो, मेरे को बहुत दिख रहे हैं.
ये लाइक मत कर।
ऐसे चल रहे हम लोग, ऐसे जस्ट चलते चलते हम लोग अभी जा रहे हैं.
ये एरो कौन दिया है बोल?
तो देखो इधर एरो, क्योंकि मैं सोच रहा था पीछे भी दिखा था लगता है, एक ऐसा एरो बनाया यहाँ पे.
देखा
अभी हम ऐसे चल रहे, उधर एरो किया था.
ये क्या है साहिल?
अभी हम लोग पहुँच रहे टाकी के पानी के पास, पानी के टाकी के पास पहुँच गए हम लोग.
ये पानी की टाकी रे, टाकी के पानी. ये बॉटल देख, बॉटल.
गाइस फिर बॉटल क्यों लटका है मेरे को समझ में नहीं आ रहा, उसके अंदर पानी नहीं जाना चाहिए, इसलिए कुछ तो रहेगा. तो ऐसे हम लोग चल रहे हैं अभी आगे आगे. तो ये पानी से हम लोग को पानी आता है ना शायद से, ये टाकी से हम लोग को पानी आता है.
हाँ यहीं से पूरा आता है ना अपने पूरे डोने को तो इधर से आता है.
तो हम लोग ऐसे चल रहे हैं आगे. ये फुल क्या चीज़ का मेरे को अभी पता करना पड़ेगा, मैं चैट जीपीटी करूँगा.
ये मेरे भाषे का गाना।
नीलेश अपने भाषा का गाने का प्रचार कर रहा है.
<laughs> तू क्या ब्लॉग बना रहा है?
हाँ मजा आएगा ना
<laughs> अरे मेरे भाषे का गाना सुन के कोई बोर हो जाएंगे भाई।
गाइस. ऐका बॅकग्राऊंड म्युझिक ऐकत राहा गाईस.
अरे इसको क्या हुआ?
मराठीत ब्लॉग करायचा आहे आपल्याला, हिंदीत
स्क्रीन
अरे आवाज क्यों नहीं आ रहा?
नाही करायचं आहे
बंद हो गई, बस टच कर अपने आप हो जाएगा.
महाराष्ट्रात मराठीत.
गाईस, हिंदीत नाही ब्लॉग करायचं आहे, आपल्याला मराठीत करायचं आहे ब्लॉग. आता अचानक आठवलं की मराठी बोलायची नाही तर शिवसेना एक कॉल करणार इकडे.
ए बाबा नाही
आता मी चालतोय नदीवरती. मी तुम्हाला वाटतं की त्यांच्याशी ओळख नाही करून देणार, मी ब्लॉगमध्ये त्यांच्याशी पण ओळख करून देईन तुमची. करू ना अंबर?
अरे वो
कर कर.
अंबर करू का त्यांच्याशी पण? त्यांच्याकडे पण ब्लॉग करीन मी.
पण ते दुसरा ब्लॉग होईल, कारण या ब्लॉगमध्ये आधीच काहीतरी झालंय.
ना, दुसरा ब्लॉग होईल. काय झालंय?
काय नाही,
<laughs> बुराई केली आहे काय?
गप रे गप.
काय अशी बिल्डिंगमध्ये ना माझ्या काकाची एका फ्रेंडनी ना रूम बुक केलाय असं मी ऐकलंय.
वृंदावन लय लांब नाही झाले.
वृंदावन. असे मी चालतोय, असे जवळजवळ पुढे पुढे चालतोय आम्ही.
ये लवड़े के भोजिया
गाई शिव्या देतात आहेत.
लवड़े लवड़े मारतोय तो माझ्या.
याची गाली दे रहा है.
ये क्या था?
गाइस, ये गाली दे रहा है. हालांकि चल रहे ये काले कुत्ते भौंक रहे क्यों, मेरे को समझ में नहीं आया बिल्कुल भी.
ये क्या था भाई?
अभी मैं अपन लोग आगे जाएंगे, उन लोग से भी थोड़ा सा बातचीत करेंगे. एक पीछे आएगा वो. गाइस, ये देखो कैसे देख रहा है.
किती गाव में मस्ती आहे अपनी.
तो ऐसे हम लोग चल रहे हैं आगे, चलते चलते अभी हम लोग बहुत से थक जैसे गए.
चालू रहेगा वो. नाही रे, कोई नहीं थका, एकदम थका अकेले.
घाबरलो आम्ही. आणि थोडंसं अजून समोर समोर एक मस्त काका येतात, समोर मस्त काका येतात.
स्लो स्लो चल, स्लो स्लो चल, स्लो चल, स्लो चल, स्लो.
तुम्हाला काकांना मी एकदम जवळून दाखवतो. मग असे आम्ही चाललोय रस्त्यावरनं, रस्त्यावरनं चाललोय आम्ही. काकांनी आपल्याला खूप छान स्माईल दिली आहे,
स्माईल अशी कशी स्माईल?
खूप छान स्माईल दिली. मला समोरच जवळ दिसतात आहे, पण कॅमेऱ्यात लांब दिसतात आहेत, बाकी असे जवळ जवळ दिसतात आहे.
बोल, सावंतवाडी की डोनेवाडी?
सावंतवाडी की डोणेवाडीला जायचं आता, हे तर सरळच गेलेत, आपल्याला डोणेवाडीतच जावं लागेल.
हे सावंतवाडीचा रस्ता इकडे पण आहे, पुढून पण आहे.
डोणेवाडी हे स्मशानवाटीच्या नदीकडे जायला लागेल आपल्याला. ते ही रस्ता इकडनं जातो, एक रस्ता
अरे मशान वाटेला आपण नेहमी जातो ना मित्रा.
मशानवाड्याला मी नाही जातो, पण त्या रस्त्याची पूर्ण काम चालू आहे. त्या रस्त्याचं इकडनं जाऊ नाही शकत नाही. तर हा एक रस्ता होता इकडनं जायला, पूर्ण पण एक आहे, जाऊ शकतो आपण कुठनं पण.
इकडून पण रस्ता आहे, पुढून पण रस्ता आहे,
इकडनं आम्ही एकदा ना आंबे चोरले होते या झाडाचे, या झाडाचेच ना, नाही मागे गेलं ते झाड, तिकडचे आम्ही आंबे चोरले होते.
ते पुढे पण एक आहे रे.
तेव्हा कोणतरी आला होता, आम्ही असे पळालो होतो ना. एकदा मी इकडे वडापाव खायला पण आलो होतो, एकविरा वडापाव, तेव्हा अंबरी सर्वांना वडापाव वगैरे दिले होते यावाले वडापाव सेंटरमध्ये.
हे
असे मी चालतो. बघ अशी गावाकडची दुकानं, बघ अशी जुनी जुनी दुकानं टाईप गावाकडची.
तर मी आता आहोत डोणे गावामध्ये आणि आता आम्ही डोणे गाव ओलांडतोय.
हां, हे बघा महाराष्ट्र शिवसेना सेना इकडे शिवसेनेची. आम्हाला तुझी कंप्लेंट करू का?
करून टाक.
हिंदीमध्ये ब्लॉक करतोय. हां, या झाडाचे आंबे तोडले ते नाही, इकडे ना, इकडे कुठे होतं?
नाही रे, हे नाही, ते पुढे गेलं, पुढे गेलं रे, एकदम पुढे गेलं ते.
पुढे गेलं, मागे गेलं. हां, पुढे गेलं काय मागे गेलं बोलतात रे.
हा हा, तेच मागे गेलं ते.
मराठी इतकी कच्ची कशी काय तुझी? हे बघा, हे बघा, तुम्ही फॅमिली लोक बघू शकतात पुढे चालतोय. हे बघा अशी जुनी पद्धतीची दुकानं,
इकडे आम्ही थम्सअप घ्यायचो, कोल्ड्रिंक घ्यायचो.
थम्सअप वगैरे घ्यायचं आम्ही ह्या वाल्या दुकानामध्ये. अशी दुकानामध्ये तुम्ही नक्कीच या.
5 रुपये पैसा लाना चाहिए था यार.
हे बघा इकडे असे मंदिर आहेत. हे आता गाव चालू झालं, डोण्यातलं गाव आहे. हे बघा, हे बघा गाव,
चल अचानक से गायब हो जाते जाते सावंतवाड़ी में.
गावातले लोक पण आहेत, मी सगळ्यांना दाखवतोय मी. हे गाव आहे, हे साईबाबा मंदिर आहे इकडचं. दरवर्षी जानेवारीमध्ये इकडनं पालखी जाते साईबाबाची.
ए मॅन सुन रे, तेरे को एक चीज दिखाएगा.
काय झालं?
तू ग्रुप मध्ये मी पाठवलेला व्हिडिओ नाही बघितला?
नाही नाही.
ते सिरियल वाल्यांचा.
हे बघा, इकडचं हनुमान मंदिर, इकडे भंडार असतं.
चल सावंतवाडी.
कोणत्या तरी नगरसेवक इकडनं जिंकली आहे तेजश्री, यांचे हार्दिक स्वागत आहे.
अरे यार पडलो मी.
आणि आता मी चाललोय रस्त्यावरनं, रस्त्यावरनं चाललोय. अरे कुठे गेले? अरे कुठेतरी गेले.
कोण?
अरे दिसले गाईस, फालतूगिरी करतात.
ये देख, हे बघा, हे नवीन सिरियल वाल्यांचा डान्स.
बघितलं मी. कोण आहे ते?
अरे नवीन सिरियल येणार आहे ना, त्यांचा डान्स आहे.
कुठे येणार आहे? बघितलं मी पूर्ण.
6 जानेवारीला येणार आहे.
कशावरती लागणार आहे?
सोनी की कसला तरी चॅनल बोलले रे, पूर्ण व्हिडिओ नाही बघितला वाटतं.
हां गाईस, चालतोय आम्ही. हे कोणतरी मला माहिती आहे हिरो. गाईस, तुम्हाला किस्सा मी सांगणार. एक वर्ष आमचा गणपती विसर्जन होता. आमचे काका आंधळा एका डोळ्यानी, त्याने गाडी चालवली होती, तर खड्ड्यामध्ये आमच्या एका गाडीचा चाक गेला होता इकडे
कधी कधी झालेलं आहे?
खड्ड्या. त्या गाडीमध्ये आमची आजी होती
आंधळ्यांचा मजाक उडवायचा इनका.
ये देख रे, ये देख, ये वो सीरियल वाले
आणि ब्रुनो होता. असे आम्ही त्या खड्ड्यामध्ये गेलो होतो, एकदम पाय त्याच्या आतमध्ये गेला होता.
अरे वही पर वो है कौन पर?
कोई तो है भाई,
कौन सी सीरियल है वो?
इकडचं वातावरण असं खूप छान आहे आजूबाजूचं, बघू शकतात.
पता नहीं, नाम भी भूल गया मैं, सब भूल गया, नाम भी भूल गया इन लोगों का.
ह्यांचं बघा, आज आंबरची जागा मी घेतली आहे थोड्या वेळासाठी. तुम्हाला तुमच्या आंबरची आठवण असेल तर सॉरी.
भाई देखना कितनी खूबसूरत है ये.
हे बघा, ही नर्सरी इकडनं ना बाहेरगावपर्यंत फुलं जातात आमच्या इकडनं.
अरे देखना
प्लांट असं इकडे ना झाडांचे प्रयोग होतात खूप वेगवेगळे,
देखा है, वो करण के साथ फोटो निकाला और ये दोनों ने,
किसने कौन करा,
खूप फेमस आहे.
कौन?
बघा, तुम्हाला दिसतात का फुलं आतमध्ये?
करण पवार,
नीट बघा, फुलं दिसत असते.
करण पवार ने का फोटो निकाला
वातावरण पण खूप चांगलं आहे असं आजचं खूप.
करण पवार ही था ना शायद, करण पवार ही था.
आणि पुढे चाललेत आपण सगळेजण.
कब?
अरे किसी ने तो फोटो निकाला था उनके साथ में.
गाईस, हे लोक मराठी बोलत नाहीत, हिंदी बोलतात. यांचं काहीतरी करावं लागेल. हे बघा, फुलं बघा किती छान आहे.
पूजा मत, पूजा मत, पूजा मत, पूजा मत.
हे बघ, काहीतरी पाय बी खाजवतात गाईस, काहीतरी खाजवतात.
काय पण दाखवतो रे.
<laughs> या झाडाचे पण आम्ही एकदा आंबे चोरले होते. शिवमने आम्ही इतके पिशवीभर आंबे चोरले होते ना, आमची ते बाजूवाली आंटी होती ना, शिवमची मम्मी, त्यांनी तेव्हा हे बनवलं होतं.
त्या काकांनी ओरडलेला.
तेव्हा त्यांनी बोलले की अरे किती आंबे तोडतात असं म्हणणं होतं त्यांचं तेव्हा.
चांगला परफॉर्म केलाय. चिल्लाती बोलली
हो, असं म्हणणं होतं. प्लास्टिक हे आमचे नाही, झुला बाद में खेलेंगे उधर काम चल, ए काम चली कुछ तो देख ना अंदर इंसान.
चल झूला खेल के आएंगे. नहीं ना, चलना मैं नहीं
अरे देख उधर अंदर.
सिरियल मध्ये चाळीचा पोस्टर दाखवताय
इकडे काहीतरी चालू आहे गाईस आतमध्ये, असे पण चाललंय. हे बघा, कॅम्प आहे यांचा कोणाचा तरी. चालतोय आम्ही आता इकडे पुढे पुढे. ए चाला ना पटापटा. अमर झुला खेळले काय ना. हे देखो, हे मोरे नर्सरी पण जरा बऱ्यापैकी फेमस आहे आमच्या इकडे. हे बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी फेमस आहे हे पण.
चल चल साइड से प्रो
हे बघा, तिकडे पक्षी उडते दिसते तुम्हाला? बारीक आहे, नाही दिसत असेल, नको बघा.
तो बोलते प्रतीक चल मला बॅटिंग बॉलिंग करून दाखव.
तेरे को अंधे का गाना सुनने का, अंधे का गाना सुनने का.
गाईस, आता माझा हात बऱ्यापैकी दुखला आहे, पण मी व्लॉग काढणार. किसका गाना सुनेगा? दिल ना दिया दिल ना लिया बोलो
इसका गाना सुन.
मत सुना यार. ये क्या है रे?
किया. पोचतोय आम्ही.
वहीं क्या है?
झाड आहे ते झाड.
खतरनाक दिख रहा था रे.
हे बघा, ही एक इकडची घरं खूप छान आहेत गाईस इकडची.
अरे तू इसका गाना सुन,
अरे क्या चालू है यार तुम लोग तो?
यांच्या घरामध्ये का पाळणा तुम्हाला दिसतोय का? किती छान आहे हा पाळणा.
गाना सुन, तेरे को रोना आ जाएगा.
आमच्या आजीचं स्वप्न होतं की पाळण्यात बसावं. हे बघा, आंब्याचं झाड बघा कसं बाहेर आलं.
ये साहिल गाना सुन ले.
असे म्हणजे चालतो चालतो इकडे.
छोड़, ट्रेन में जाके कर.
मी विचार करतो गाईस, इकडच्या लोकांच्या जेव्हा इमर्जन्सी होते तेव्हा रिक्षासाठी यांना किती चालत जावं लागत असेल.
साला वो फेमस सिंगर है का, लड़कियां मरती उस
मला वाटतं यांच्याकडे सगळ्यांकडे एक ना एक तरी गाडी असतात, जेवढी लोकं राहतात त्यांच्याकडे.
भाव देती कितना? 15 का दिया, 20 का दिया ऐसा.
हां, हे बघा, इकडे मस्त सगळं आहे असं आमचं आपुलकी वृद्धाश्रम पण आहे इकडे. एक विंग वगैरे पण आहे त्यामध्ये. तो बी विंग, हा ए विंग आहे. उलट केले असं का वाटतंय?
हे बघा, आपुलकी वृद्धाश्रम,
अरे मग भारत आपण भी भारत परवा दिवशी भारत.
अमृत फाउंडेशन संचालित. हे बघा, अकॅडमी पण आहे इकडे अशी एक.
बिजी बिजी छे पण देखता ही नहीं. चाल रोडे पर.
वृद्धाश्रम है क्या इधर पे?
हा, आपुलकी वृद्धाश्रम.
तू गया है?
हे मैं क्यों जाऊँ आश्रम में?
हाँ, वो भी
वो बुढ़ा है ना?
हे बघा guys, आम्ही या झाडाचे आंबे चोरले होते.
ये इधर से अपन को तोड़े थे ना?
या झाडाचे जाम आंबे चोरले होते आम्ही.
मग कोणी काय ऊस पण ले जारो.
आमच्या मध्ये सायली आणि गौरी होते. सायली गौरीने एवढे आंबे काढले नाही झाडाचे, शपथ जाम आंबे काढले झाडाचे.
नदी पार नदी पार.
खूप ते ओरडतील माहिती कळलं तर असं. आता आम्ही चालतोय असे, बघू शकता.
वो काय काय मारे वर माही काय नसती आम्ही काय काय चावती.
चालतोय आता आम्ही.
मग फक्त सोबत जायवर बस बाकी
व्हिडिओ किती मिनिटाची होणार आहे आम्हाला माहीत नाही. 13 मिनिटाची झाली आतापर्यंत.
ठीक है, हो दे, 20 मिनटं तरी झाले तरी चालेल.
कोणी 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 पुरा
चालतोय आता आम्ही.
2-3 व्हिडिओ बनावे लागतील.
वर
आता मी नदीवरती पोहोचते तेव्हाच मी तुम्हाला सांगेन नक्की काय कसं आहे.
हे मित्रमंडळ.
तरी मग तुम्ही मी बोलत बोलत राहतो. गाईस, एक बघा ना, इकडे एक झाड होतं, तिकडे आम्ही ते तोडून खायचो.
जोपर्यंत नीलेश बोलताय, नीलेश का पाहिजे आहे तोपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करत राहील.
इकडचं झाडच काढलंय त्याचं. काय
ये मला एक क्लिअर मला व्हॉइस रेकॉर्डिंगच
एक चिकूचं पण झाड आहे गाईस इकडे,
नीलेश, मयंक, चिकू
करत मला कोणी येतो ना.
चिकू. आणि गाईस इकडचं एक अजून एक झाड होतं, ते पण काढलं इकडचं.
वो ते जे मला फोटो वाटो काढून की कीबोर्ड वर
चिकू.
आणि का असे आम्ही चालतोय इकडनं.
डोंगर बी लेवडो काही
हा रस्ता खूप मोकळा आहे, असं छान वाटतोय हा रस्ता.
ए मयंक, आतमध्ये
काय झालं?
डोंगरले वाले छे.
सायकल आहे, आतमध्ये सायकल आहे.
हा चोरीची.
अच्छा दोही छे नि पचा ठीक छे नि हे कोणी मळ कोणी पचा ठीक छे.
गाईस बघा हा कशी कशी वार्ता करतो घाण घाण. लोकांच्या सायकली विकली चोरायला चाललाय हा.
एक बुढ़े के बंदर है.
सगळे चालतात आहेत मस्तपैकी. आम्ही सगळे टुमुक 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 टुमुक, हा टुमुक टुमुक, मी टुमुक टुमुक.
मारो गाव में कोणी बी भरता कोणी म्हणा मला करोच कोणी वर माहिती.
ए क्या अभी बोलती रे?
गाईस चालत चालत चाललेत आम्ही. आता ते झाडाचं ना एक फळ होतं ना, ते फळ दाखवायचं होतं मला तुम्हाला.
अच्छा होटो होटो ते भरू लागलो मी.
चल मैं शॉर्टकट मार इधर से सीधी.
ते फळ राहिलं मला तिकडे. नाही, इकडे जायचं नाही. हे बघ इकडे म्हशी आहेत गाईस. आंबटचे सगळे नातेवाईक आहेत.
उस दिन क्या मजा आया था ना.
हे बघा, या झाडाचं एक तरी फळ असेल तर मी तुम्हाला दाखवतो, थांबा.
मला इथं ते
एक तरी असेल फळ या झाडाचं, जास्त नाही भेटणार, एकात तरी भेटेलच.
जागा जागा
हे बघा, हे वाला फळ, हे याचं फळ असतं हे वाला. पण आता सध्या तरी मला झाडाला एक पण फळ दिसत नाही लाल रंगाचं. लाल रंगाचं असतं ना गाईस, ते चांगलं असतं. दिसतंय मला थोडंसं लाल रंगाचं एक दिसलं होतं यार, कुठे गेलं? आता दिसलं होतं गाईस, काय माहीत कुठे गेलं. सोडा, एवढं काही इंटरेस्ट नाही. तर हे असं फळ असतं. मी धावतो गाईस, लोक पुढे पुढे पळून गेले.
वो भरला को रे मग पण मग येरो केरो तो पप्पा गेलो तो
नीलेशची भाषा आहे का?
ये इधर से भी सावंतवाड़ी जाती है
बाहेर सातवी पास आणि दहावी पासे बार फॉर्म निकळ मेले
ना? मैं
हाँ.
कती तो ये
इधर से भी सावंतवाड़ी जाता रहेगा रे.
अकेडमी देख कितनी बड़ी बना रही क्रिकेट की.
ढूंढू लागे म्हणा काय तो करू लागे पप्पा के रे तो
ब्लॉग बंद है कि चालू है?
चालू है.
भर के नहीं
20 मिनट का होने देना.
बोल क्यों नहीं रहे कुछ?
15-20 करोड़ हो गया. अरे गप्पा ही मारा था मैं इतने देर में पीछे.
केर केर
मुंह दुखता नहीं क्या? गाइस बघा, हे लोक हिंदीमध्ये बोलतात, हिंदीत नाही बोलता ब्लॉगमध्ये, मराठीत बोलत राहायचं काय ना काहीतरी.
मुंह दुखना नहीं चाहिए भाई, मैं कैसा बोलते रहता है, वैसे बोलते
मला मी सांगितलं किती वेळा मी
काय
ये नीचे गोबर
तरी मी यांना.
कालन काय हो कालन
हे बघा शेण, तुम्ही शेण कधी नीट बघितलं काय? बघा
हा
नीलेश, गोबर
शेण.
9:15 ना सोगो मग.
आणि जशी तुम्हाला भाषा ऐकायला असेल बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये. बघा इकडे शेण आहे असे.
बॉन्जारी है बॉन्जारी.
इकडे विठ्ठल मंदिर आहे.
मला खाज आली
आमच्या नदीवरती खूप घाण काम चालू आहे हो.
मला खाज आली, दाखव.
तुम्हाला दाखवू शकतो मी. टेम्पो विम्पो सगळे दिसत असतील तुम्हाला. असे आम्ही चाललोय. 15 मिनिटाचा व्लॉग झाला आहे गाईस. आता मी चालतोय पुढे पुढे पुढे.
निलेश गोबर.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर डोणेगाव असे इकडे आहे. कुठे कुठे डोनेवाडी पण वापरतात, कुठे कुठे डोणेगाव वापरतात. मला नक्की काय झंझटी कळत नाही याचं. तर हे असं आहे इकडे. आणि हे गाईस बघा, हे खूप विषारी असतात, तुम्हाला पण माहिती असेल. रुईचं डोळ्यात गेलं तर डोळे जातात असं म्हणतात.
रायगड उस पार आहे. दोन डिस्ट्रिक्ट एकमेकांना मिळतात.
तुम्हाला एक स्पेशल सांगू का, आमच्या इकडे जर ठाणे जिल्ह्याचा शेवटचा एरिया आहे. नदीच्या पलीकडे गेलो ना, नदीच्या पलीकडे, तर नदीच्या पलीकडे गेलो तर आपण रायगड लागतं. आणि आता हे ठाणे जिल्हा आहे. काहीच घरं मस्त तिकडच्या लोकांची. मला वाटतं की एवढं त्यांचं घर आणि एवढं मोकळं त्यांची जागा आहे वाटतं, नाही तर कोणाची दुसऱ्याची पण असू शकते, असं असू शकतं. नक्की काय काय सांगता नाही येत. हे बघा, असं तिकडनं हे जे ते आहे ना, तिकडे पाण्याचे आमचे मोटर वगैरे असतात ना, आमच्या तिकडनं पाणी फिल्टर होऊन आम्हाला येतं असं म्हणणं आहे. आणि पावसाळ्यामध्ये खूप पाणी वाढतं, ते इथपर्यंत असं येतं पाणी. हो, असं असतं. आणि काही आता काळोख झालं आहे. ह्यांचे पहिला प्लॅन होता की पाणीमध्ये आंघोळ करायची, पण आता मला वाटत नाही की आंघोळ होईल पाण्यामध्ये, कारण की खूप गारवा लागेल आता. आणि बघा गाईस, हा स्वतःची ब्लॉगची स्वतःच वाट लावतोय. तर आता चालत चालत चाललंय, तर काय करायचं सुचत नाही बिलकुल पण.
पूर्ण वास काढ रे.
खूप काम चालू आहे गाईस. मी इकडे नीट एवढं हे नाही करणार हा. जास्त बोलणार नाही मी आता तिकडे, जरा शांत राहील मी. ओके, चालतोय आता आम्ही बघतो आता काय करायचं. बघा खूप काम चालू आहे इकडे. माणसं इकडे बघ कसे ओरडतात बघ, कसे आवाज काढतात गाईस. बघा हा रांडीचे साले.
I know फोदरो.
गाईस, मी ब्लॉग में शिवाय नाही आईचा फोदा बिदा हंगतान कला हंगत नाही. आता आम्ही आलतो नदीच्या, आता उतरतोय आम्ही गाईस पाण्यामधनं. मग टेम्पोवर चालू तुम्ही बघू शकता, तिकडे आमचे सरपंच साहेब पण आहेत.
I know फोदरो.
गाईस, हा शिवाय येतो आईसा फोदा हंगतो, त्याचा आयसा फोदो.
आपण इधर की जा रहे?
गाईस, मी माझ्या शिवाय दिल्या ना कोणाला कळणार नाही, म्हणून मी माझ्या शिव्या देतच नाही कोणाला. मी आगरी भाषेत शिव्या दिल्या, दणका आहे आमचा, थोडा सांगू शकत. गाईस, इकडे पण बघू शकता तुम्ही, शर्यतीचे बैल आले आहेत आंघोळ करायला इकडे. हे जे सगळे जे तुम्हाला दिसतात आहेत ना बैल, सगळे शर्यतीचे बैल आहेत. शर्यतीला येतात हे बैल. काहीच बघू शकता, इकडे माणसं एन्जॉय करायला पाहिलं. शर्यतीचे बैल आहेत सर्व, शर्यतीचे बैल आहेत. आंघोळीला त्यांना आंघोळ घालायला आणलंय इकडे नदीवरती. बघू शकतात आंघोळ करताना ती नदीवरती सगळे शर्यतीची बैल. त्यांच्या जवळशी जाणार नाही, त्या अंगावरती येतात पटकन. बघा तुम्ही बैलाचं रेंज बघू शकता, तिकडे सगळे आहेत ते बैलांची आंघोळी घालतात. पण पाण्यामध्ये आम्ही उतरणार नाही, कारण की आता कालोख झाला आहे बऱ्यापैकी. तर असं आहे. तर आम्ही आता चाललोय. हे बघा, हे पण असे मागे मागे येतात, ते हळूहळू चालत चालत येतात. हे बघा, हे बघू शकतात बैल आहेत इकडे अशी. हे बघा, हवाला बघू शकतात.
हा पांढरा आहे. जरा जाडे असतात बैल बिल मला असं वाटतंय. I think हे एवढे पातळ नसतात. बघा काय व्ह्यू होते मस्त मागे. कॅमेऱ्यामधनं छान असा फोटो शूटेज येते. सगळे बैल आंघोळ करतात नदीवरशी. लगेच आम्ही एकदा भरपूर टायमा आधी आलतो तेव्हा ना आम्हाला एक साप दिसला होता, इकडे पडलेला होता मेलेला इकडे. हे बघा, हे लोक बैलांना बघतात. ए मस्ती करू नका, चल. 20 मिनट का नहीं हुआ अभी तक, चल. आता आलो आम्ही नदीवर चालत चालत. आता बघू शकता इकडे एकदा काय झालं होतं, इकडे साप दिखाया दिखाया मैंने वीडियो में लिया है अच्छे से. कसं बघा बैलांशी आंघोळ घालतो तो माणूस. बघा बघा कसं बैल हे पाण्यामध्ये पोहतो. पोहतांची बैल असे आहेत तिकडे. आया पाय पसरला मला. आणि इकडे मी आलो होतो ना एकदा, इकडे आम्हाला मेलेला अजगर साप दिसला होता. इकडेच असा पडला होता, मेलेला अजगर साप होता तो. आम्ही इकडनं असे चालतो ना बघा, सगळे चालतात. तो म्हणा जादूटोणा दाखवू का? आता काय ना काय चालूच असतं असं जादूटोणा बिदूटोणा. खूप विचित्र विचित्र असे काय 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 घडत असते. बघा, बघू शकतो किती जादूटोणा आहे, काहीतरी दशक्रिया वगैरे केलेली असं काय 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 असतं इकडे. भरपूर जाम काय काय असतं वेगवेगळा, बघू शकता तुम्ही. आता आम्ही असे चालतांशी, आता काय समजे नाही आम्हाला. अरे ते इकडेच थांबले आहेत ते, आता कला थांबले मला काय माहीत नाही. फालतूगिरी करताना बाय, आणि दुसरी काय कामधंदे नाही. बोलू त्यांना काही कल नाही, येरी माणसं असा. ए काय आहे? काय विचित्र आहेत गाईस हे सगळे. इकडे बघा नदी किनारी लोक काय पेटवून मिटून करता, मला काय समजे नाही. काहीतरी पेटवतात ती तिकडे. हे बघा गाईस, तुम्ही बघू शकतात हे लोक मुततान इकडे उभी राहून उभी राहून अशी मुताला आलतीन. तर हे लोक असे तिकडे गेले न पाण्यामध्ये भयाना. तर आम्ही असे चालतान पुढे पुढे, तर मागेच थांबले आणि ते दगडी उचलतात तिकडे. हे बघू शकता तुम्ही इकडे हे बैल्यान असे फोटोशूट करताना असे बसून. आमच्यासोबतचीच माणसं अशी आहे. असे मी चालताना इकडे ते काका बघू शकता तुम्ही तिकडे. अशी नदी येते बघा वाहून, मस्त असा व्ह्यू आहे तुम्हाला असं बघू शकता तुम्ही. असा पण व्ह्यू इकडनं छान बघू शकता. ते लोक पुढे येत नाही, ते लोक दगडा उकडतात पाण्यात. ते बघू शकता इकडे असे पाण्यामध्ये असे बारीक बारीक हे पण आहेत. आम्ही असे चालतान इकडे, ते लोक कधी येतील मला माहिती नाही. चालतोय इधर आ ना, इधर आ. तर बघा असे पाणी आहे इकडे. इकडे बोलताय पूर्वज अंग्रेजकालीन ब्रिज आहे इकडे असं म्हणतात हे, आम्हाला काय माहीत नाही नक्की. आता आम्ही चालतात.
हे बघा, इकडे बघू शकतात, अशी आमची एकदम अशी निसर्गमय सुंदर अशी नदी आहे इकडे बघा यांची. हे लोक असे छान असे फोटोशूट वगैरे करतात आहेत. फोटोशूट चालू आहे इकडे चांगला असा. आणि इकडनं बघा, असा व्ह्यू बघा, खूप असा छान असा व्ह्यू आहे. इकडनं असा व्ह्यू येतोय. यांचा फोटोशूट चालू आहे ना. बघा पाणी तिकडे, ते जेवणं करताना असं वाटतंय. ती पण येतात मागणं माणसं, बघू शकतात, ती येतात आहेत तिकडनं. त्यांना बोलवला मी, ते आले नव्हते लवकर. आता बघा, हा आला इकडे अंकुर. ते बघा, तो येतात आहेत. आता संध्याकाळच्या टायमाला आम्ही कधी येत नाही, कधीतरीच येतो. अरे, आज अंबर के ब्लॉग का चॅनल में ले लिया है आज. हे बघा, इकडे बसले सगळेजण. हे बघा, हे ॲस्थेटिक फोटो काढायला इकडे आलेत पाण्यामध्ये. आता तो येईल, मी त्याच्याकडे मोबाईल देईल, मग बघू आपण काय होतंय. काहीच व्हिडिओ 22 मिनिटांची झाली आहे, बराच टाईम झाला आहे. हे बघू शकतात, एकदा मी या खड्ड्यामध्ये आग लावली होती. मी तुम्हाला खड्ड्यामध्ये आग लावली तो खड्डा दाखवतो. बघा, तिच्यात आग मीच लावली होती या खड्ड्यामध्ये. मग या खड्ड्यामध्ये कोणी परत आला नाही होता कधी. आता तिकडे गेले आहेत, मी त्यांना देतो परत फोन, कारण की आता मला जाम कंटाळा आलाय पक्का. आता मी अंबरकडे देतोय फोन नेऊन. आता मी तिकडनं कसं येऊ मला कळत नाही. हे बघा, तिकडे उभा या अंबर. 23 मिनिट की हो गई, बंद करू क्या? बघा, इकडे असे चढताना, असे चढताना असे इकडे बैलानी सगळे. मी पण त्यांच्यातच चाललो चालत. आता पाण्यातनं जायला रस्ता नाही मला. मला परत रिटर्न मारावं लागेल. पाण्याशी चालायला जमणार नाही. जमेन पाण्यातनं चालायला, घसरलं ना पाहिजे फक्त. मी काय गाईस रिस्क घेणार नाही, मी तिकडेच चाललोय. अंकुर बाबा करून मला कॉल येतोय ते बाबांचा, अंबराच्या. मी काय ब्लॉग थांबवत नाही, मी त्यांच्याकडे चाललोय, अंबर आणि त्यांच्याकडे. ते लोक चालत चालशी कुठंतरी चालले, मग मी पण त्यांच्या मागे जरा जराशी चालतो. मग गाईस, माझे पाय झाले काय, माझे पाय दुख.